हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्व कसे आहात? बरे आहात ना? आज तुमच्यासाठी मी खूप छान अशी रेसिपी घेऊन आली आहे. खूप हेल्दी आहे, चविष्ट आहे, लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी अशी माझी स्वीट डिश आहे. माझ्या रेसिपीचं नाव आहे गव्हाच्या कोंड्याचा शिरा. साहित्य काय लागणार आहे हे सुद्धा आपण बघूया. हे बघा, तुम्ही बघू शकता हा आहे गव्हाचा कोंडा. आता कोंडा म्हटल्यावर याला बाइंडिंगसाठी काहीतरी हवं असते. हे कसं भुसभुशीत असतो हा कोंडा. एक वाटी जर गव्हाचा कोंडा घेतला तर त्यासाठी अर्धी वाटी गव्हाची कणिक घ्यायची. प्रमाण खूप सोपं आहे. एक वाटी गव्हाच्या कोंड्याला अर्धी वाटी गव्हाची कणिक. ओके. आवडीनुसार ड्राय फ्रूट्स तुम्ही बघू शकता, मी हे काजू घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहेत आणि हा पिस्ता आहे. तुम्ही हवं असेल तर मनुके वगैरे तुम्हाला जे काय हवं असेल ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि ही घेतलेली मी साखर, तुम्हाला पौष्टिकता हवी असेल तर तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता. साखर आपल्या आवडीप्रमाणे, कोणाला कमी गोड आवडते, कोणाला जास्त गोड आवडते. ओके. ही आहे वेलची पावडर. वेलची पावडर मी याला जास्त बारीक केलेलं नाही आहे. हे बघा, थोडीशी जाडसर ठेवलेली आहे, दाताखाली त्याचे कण खूप छान वाटतात. ओके. आणि ही बरणी तुम्ही बघू शकता, हे आहे साजूक तूप, घरी केलेलं साजूक तूप. यासाठी पाण्याचं प्रमाण आहे एक वाटी, हे एक वाटी आणि हे अर्धा वाटी म्हणजे दीड वाटी आहे. तर याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं म्हणजे तीन वाटी पाणी, किंवा तुम्ही नवीन करत असाल तर थोडंसं जास्त पाणी घेतलं तरी चालेल. किती घालायचं ते आपण मग ठरवूया. आता याची कृती कशी करायची त्यासाठी आपल्याला किचनमध्ये जावं लागेल. चला तर माझ्या किचनमध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता मी तीन वाटी पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे आणि इकडे साजूक तूपसुद्धा टाकलेलं आहे. तर हे थोडंसं गरम झाल्याच्यानंतर यामध्ये थोडेसे ड्राय फ्रूट्स थोडेसेच फ्राय करून घेणार आहे आणि मग आपण हा कोंडा आणि कणिक एकत्र करून टाकणार आहे. यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं. ओके. तुम्ही बघू शकता यामध्ये मी पिंक सॉल्ट टाकलेलं आहे. तूपसुद्धा आपलं गरम होत आहे. थोडंसं गरम गरम झाल्यावर यामध्ये मी ड्राय फ्रूट्स टाकणार आहे. हे बघा, हे बदाम, काजू आणि हा पिस्ता, आणि हे डेकोरेट करण्यासाठी आपण ठेवून दिलेलं आहे. ओके.
अजून थोडंसं, हां आता हे बघा, मीडियम फ्लेम ठेवलेली आहे, थोडीशी जास्त करते मी. ओके, हे बघा, ड्रायफ्रूटला जास्त हे नाही करायचं, म्हणजे जास्त फ्राय नाही करून घ्यायचं, कारण आपण कोंडा वगैरे टाकणार आहे तेव्हा आपण फ्राय करणारच आहे. बस, आता हे बघा, तुम्ही बघू शकता हा कोंडा टाकलेला आहे आणि ही कणिक टाकलेली. आता फ्लेम मी थोडीशी मीडियम करत आहे. आणि याला छान ब्राऊन होईपर्यंत मी याला भाजून घेणार आहे. ओके, हे बघू शकता पाणीसुद्धा बॉईल होत आहे. याची फ्लेमसुद्धा मी थोडीशी कमी करते. पाणी छान बॉईल होत आहे. यामध्ये मी ही साखर टाकलेली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ही साखर आहे. आता यामध्ये ही मेल्ट होत आहे. यामध्ये आपण थोडंसं दूधसुद्धा टाकूया. दूध ऑप्शनल आहे. आता हे बॉईल होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण हे भाजून घेत आहोत. ओके, हे बघा, तुम्ही बघू शकता खूप छान असा याला रंग आलेला आहे, थोडासा डार्क झालेला आहे आणि खूप सुंदर असा स्मेल येत आहे. माझ्या तोंडाला तर <laughs> आत्ताच पाणी सुटलं आहे. आता होतच आहे, बघूया पुढची कृती कशी करायची. तुम्ही बघू शकता याला सुद्धा छान उकळी आलेली आहे. आता हे गरम मी यामध्ये टाकणार आहे. मला मोबाईल थोडासा दूर धरावा लागेल. चला आपण करूया. ओके, हा गॅस मी बंद करणार आहे आणि यामध्ये टाकणार आहे. यामध्ये वेलची पावडरसुद्धा टाकणार आहे. आणि तुम्हाला केकसारखा जर थोडासा स्वाद हवा असेल तर तुम्ही यामध्ये व्हॅनिलाचे दोन तीन थेंबसुद्धा टाकू शकता. ओके, वेलची पावडर टाकत आहे.
थोडीशी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करते. आता याला छान थोडंसं परतून घेते आणि याच्यावरती थोड्या वेळासाठी झाकण ठेवून छान एक वाफ येऊ देते. तुम्ही बघू शकता यावर मी आता ही झाकणी ठेवत आहे. चला तर बघूया आपण. आहा हा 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 हा, खरंच खूप छान स्मेल येत आहे. आता यामध्ये मी परत थोडंसं साजूक तूप टाकणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, पिस्ता, काजू आणि बदाम. ओके, आता याला आपण सर्व करणार आहोत. बघा, तुम्ही बघू शकता मी गार्निश केलेलं आहे काजू, बदाम, पिस्ता यांनी. अशा प्रकारे तयार झाली आपली पौष्टिक स्वीट डिश गव्हाच्या कोंड्याचा पौष्टिक शिरा. काय मग सुटलं ना तोंडाला पाणी? <laughs> अहो कसला विचार करता, या गरमागरम टेस्टी असा शिरा खायला. यापुढेही माझी अशीच सोपी रेसिपी असेल, मी लवकरच घेऊन येणार आहे. तोपर्यंत bye bye and take care. थोडंसं जवळून बघूया. ओके.